चला मंडळी, मुंबई गोवा हायवेवरून घरी जात होतो. पावसाळ्यादरम्यान गण गणेशोत्सवादरम्यान मुंबई गोवा हायवेवरती बऱ्याच ठिकाणी असे खड्डे पडलेले असतात. प्रवाशांना त्याचा नाहक त्रास होतो. आपण एक म्हणतात ना, भारतामध्ये अशी कुठली टेक्नॉलॉजी नाही आहे की ज्याने चांगले पक्के रोड बनवता येऊ शकणार नाहीत. खरं तर मी म्हणेन भारतामध्ये तर भरपूर आपल्या चांगली टेक्नॉलॉजी आहे. रस्त्यांबद्दल पण आता मध्ये तरी कुठला तरी एका दिवसात सहाशे की सातशे किलोमीटरचा रस्ता तयार झाला होता, पण आमचा हा मुंबई गोवा हायवे काही तयार होत नाही आणि पावसाळ्यादरम्यान असे खड्डे बुजवले जातात. बघा, हे आता पाणी काढणारी मंडळी आणि बाजूलाच असलेली खडी त्याच्यावर लावणार आणि तो पुढचा जो ट्रॉलर असतो तो त्याच्यावरती फिरवणार. परत पाऊस आला की ती खडी बाजूला, जो खड्डा आहे त्याच्यामध्ये अजून पाणी साचणार, खडी आजूबाजूला साचल्यामुळे ती खडीमध्ये गाड्या स्लिप होणार आणि अशा बऱ्याच गोष्टी होतात. आता कोण कॉन्ट्रॅक्टदार आहे माहिती नाही, पण आता बघा अशी मंडळी खड्डे बुजवण्याचं काम करते. डांबर वगैरे काय याच्यावरती बसणार नाही किंवा मग टाकणार नाहीत. म्हणजे ॲज it is गोष्टी आहेत, त्या गोष्टीला फेस करावं लागणार चाकरमानी मंडळींना. सो जा येताना तुम्ही सावकाश या, खड्डे बिड्डे आहेत. हे बघा, अशा गाड्या तुमच्या आपटणार. आणि मला असं वाटतं हे खड्डे काय गणपती अगोदर लोकांना किंवा माणसांना दिसले न असतील नसतील अशातली गोष्ट नाही आहे, पण हे असेच ए ऐन गणपतीच्या अगोदरच्या दिवशी हे सगळे खड्डे बुजवण्याचं काम केलं जातं. किंवा मग कोकणी जनतेला फक्त गणपतीच्या अगोदर समाधानकारक समाधान मिळेल अशा काही गोष्टी केल्या जातात. हे बघा, थोडीशी खडी आहे जी मिक्स, त्याच्यावरती रोलर फिरवणार. हा, ही खडी आहे, डांबर खडी आहे. ही डांबर खडी ओतणार, त्याच्यानंतर तो रोलर फिरवणार आणि ती खडी काय बसणार नाही प्रॉपर, कारण त्याच्यामध्ये काय जास्त डांबर नसतो, ती खडी परत जाईल. असो, दोन दिवसांनी आपण इकडे राऊंड मारू तेव्हा बघूया. हे धामणीच्या दरम्यान असलेला हा रस्ता आहे. जर खड्डे परत पाहायला मिळाले तर आपण नक्कीच दाखवू. आता याला कोणाला जबाबदार धरायचं हेच काही कळत नाही. मंडळी, तुम्हाला जर माहिती असेल की या खड्ड्यांचं काम कोण पाहतं किंवा कसं काय, तर त्यांना नक्कीच विनंती आहे बाबांनो, चांगले खड्डे भरा, कारण आपली आमची सगळ्याच कोकणातली माणसं, परिवार आपल्या कुटुंबासहित, लहान मुलांसहित, म्हाताऱ्या माणसांसहित गणपती बाप्पाच्या आगमनासाठी येत असतात, गणपती सणासाठी येत असतात. तर त्यांची मात्र कुठे म्हणतात ना, त्यांना नाहक त्रास होऊ दे नको, बस एवढंच गणपती बाप्पाच्या चरणी आपलं साकडं किंवा आपली प्रार्थना. आता यांना पण खड्डे बुजवणाऱ्यांना पण गणपती बाप्पा सद्बुद्धी सत्शक्ती देवो, बस एवढंच सांगेन. हे बघा, म्हणजे थोडंसं आता याच्यावरती डांबर वगैरे टाकतील, बघूया कोण कंत्राटदार आहे माहिती नाही. हे बघा, असे खड्डे खड्डे बुजवले जातात.
देवास ठाऊक आणि देवाक काळजी. मंडळी, गावाला येत असाल तर सांभाळून या रे बाबांनो. हे बघा, साईडला कुठे रात्रीच्या अंधारात गाडी वगैरे जाऊ शकते. साईडला तुम्ही पार्क करत असाल तर जरा बघून, कारण हे अशात ना माती खचते, दबते, कारण काहीच व्यवस्था नाही आहे या रस्त्याला बाबांनो. कुठले मार्कर नाही आहे, कुठले इंडिकेटर्स नाही आहेत. तर चुकून कोणाला इथं थांबायचं झालं तर चिखलात एखाद्याची गाडी रात्री अपरात्री फसू शकते. तर जेव्हा या रस्त्याने तुम्ही प्रवास करत असाल तर काळजीपूर्वक, आणि येताना बऱ्याच गाड्या बघितल्या ओव्हरटेक करण्याच्या नादात आहे ना भरपूर रफ ड्रायव्हिंग होते. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं या रस्त्याबद्दल आवर्जून कमेंट करून सांगा.